नमस्कार मित्रांनो, आज आपण इंटरव्ह्यू मध्ये खूपदा विचारला जाणारा प्रश्न पाहणार आहोत, तो म्हणजे Local Area Plan. हा प्रश्न जर रिअल एक्झाम्पल सोबत समजावून सांगितला तर तुमचं उत्तर पॅनलला प्रॅक्टिकल आणि इम्पॅक्टफुल वाटतं. Local Area Plan म्हणजेच डेव्हलपमेंट प्लॅन पेक्षा छोट्या पातळीवरचा micro level planning. Development plan हे संपूर्ण शहरासाठी ब्रॉड विजन तयार करतं, जसं की land use, road hierarchy, amenities. पण LAP, Local Area Plan हा एखाद्या स्पेसिफिक परिसरासाठी डिटेल डिझाईन करतो. यात मुख्य भर दिला जातो तो म्हणजे internal roads आणि मोबिलिटी, ड्रेनेज व सिवरेज व्यवस्था, यासोबत ओपन स्पेस आणि लोकल अम्युनिटीज. यानंतर रिडेव्हलपमेंट ऑफ कंजेस्टेड एरिया हा खूप मुख्य प्रॉब्लेम आहे. यानंतर आहे सस्टेनेबल आणि पीपल फ्रेंडली अर्बन ग्रोथ. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपलं पुणे शहर, इथला पेठ एरिया जसं की कसबा पेठ, रविवार पेठ, नारायण पेठ हे जुने आणि कंजेस्टेड असलेले भाग आहेत. इथे समस्या त्या त्याच आहे, म्हणजे की रस्ते खूप अरुंद आहे आणि वाहतूक कोंडी खूप जास्त आहे. ड्रेनेज व्यवस्था जर का बघितली तर फारच अपुरी आहे. त्यानंतर ओपन स्पेस जर बघितलं तर जवळपास नाहीच्या बरोबरीतच आहे आणि जुन्या घरांची घनदाट वस्ती तुम्हाला पेठेत बघायला मिळेल. डेव्हलपमेंट प्लान ब्रॉडली झोनिंग दाखवतो, पण Local Area Plan या समस्यासाठी तुम्हाला लोकल प्लान आवश्यक असतो. पुण्यात लॅपच्या माध्यमातून खालील गोष्टी करता येतात, जसं की इंटरनल रस्त्याचं वाईडनिंग आणि पेडेस्ट्रियन पार्किंग मॅनेजमेंट सिस्टम. यासोबत जुन्या घरांचं रिडेव्हलपमेंट, यालाच आपण क्लस्टर डेव्हलपमेंट सुद्धा म्हणू शकतो. लहान लहान public spaces तयार करून क्वालिटी ऑफ लाईफ वाढवणं शक्य आहे, जेणेकरून क्वालिटी ऑफ लाईफ इन्क्रीज होऊ शकेल. नॉन मोटराइज ट्रान्सपोर्टसाठी सफिशियंट अँड सेफ सेक्युअर्ड मार्ग, यामुळे कंजेशन कमी होईल, हेरिटेज व्हॅल्यू जपली जाईल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट घडेल. ही एक्झाम्पल मी पुण्याच्या संदर्भात दिलेलं आहे. हेच एक्झाम्पल आपण इंटरव्ह्यू मध्ये आपल्या शहराच्या संदर्भात सुद्धा सांगू शकता. सिंपल आपल्याला ATP mock interview clear करायचं आहे, हे एवढं सफिशियंट असेल. धन्यवाद.